तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
इंदापूर तालुक्यातील वरकुटे बुद्रुक आणि लोणी देवकर गावच्या शिवेवर शॉर्ट सर्किट होऊन तब्बल 35 एकरहून अधिक तोडणीस आलेला ऊस जळून खाक झालाय. या आगीमध्ये ठिबक सिंचन यंत्रणा देखील जळून खाक झाली आहे. या घटनेमध्ये लाखो रुपयांचं शेतकऱ्याचं नुकसान झालंय. काल भर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. जाळलेला संपूर्ण ऊस तोडणीला आला होता. पुढील महिनाभराच्या आत गाळप हंगाम सुरू होताच तो कारखान्यास गाळपास गेला असता मात्र अचानक आग लागून तो खाक झाल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.